आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी येत आहे. नागपूर अमरावती रोडवरील चामुंडी एक्सप्लोजिव्ह प्रायव्हेट लिमिटेड येथील बारूद प्लांटला भीषण स्फोट. दिनांक 13 जून 2024 नागपूर अमरावती रोडवरील चामुंडी एक्सप्लोजिव्ह प्रायव्हेट लिमिटेड येथे दुपारी 1 वाजता भयंकर स्फोट झाला. त्यामध्ये 9 ते 10 कामगारांचा मृत्यू झाला. मृत्यू व गंभीर झालेल्या कामगारांची नावे: प्रांजली मोदरी वय 22 वर्ष मृतक, प्राची फलके वय 22 वर्ष मृतक, वैशाली क्षीरसागर वय 20 वर्ष मृतक, मोनाली अलोणे वय 27 वर्ष मृतक, प्रमोद चौहारे वय 27 वर्ष मृतक, पन्नालाल सातनवरी मृतक, शीतल चटप वय 30 वर्ष गंभीर, दामसा बरसकोल्हे वय 30 वर्ष गंभीर, श्रद्धा पाटील 22 वर्ष गंभीर. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामन प्रवीण धरममाडी.
हाव हाव.
जाऊ द्या तिकडे, समोर नको जा. अरे बापरे, हे का होय?
हाव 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 हाव. इकडे एक आहे ना.
एक, दोन, तीन, एक कुठे आहे का अजून?
हे दोन इकडे, तिकडे आहे, हे एक, चार.
ते तिकडे समोर.
One minute, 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 one minute. हाँ.
त्याच्यामुळे नागपूर जवळ धामणा नावाचं गाव आहे आणि या धामणा गावाजवळ एक चामुंडी एक्सप्लोजिव्ह याचं एक्सप्लोजिव्ह युनिट आहे. त्या युनिटमध्ये आज दुपारी ब्लास्ट झाला. ब्लास्ट झाल्यानंतर आम्हाला माहीत पडल्यानंतर आम्ही लगेच इथे आलो. तिथे कोणतीही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था झाली नव्हती, कारण की मॅनेजर पळून गेले, मालक पळून गेले.
आणि मग ॲम्ब्युलन्स सगळे आजूबाजूच्या PSC, medical college नागपूरमधून सगळे ॲम्ब्युलन्स बोलवण्यात आले. आता सगळ्यांना ॲम्ब्युलन्स आल्यात आणि जे जखमी आहेत त्यांना दवाखान्यात पोहोचवण्यात आलेलं आहे आणि जे मृत्युमुखी आहेत त्यांना सुद्धा तिथून बाहेर काढण्यात आलेलं आहे. एक्सप्लोजिव्हची टीम या ठिकाणी आली आहे, ती संपूर्ण तपास करतील आणि कशामुळे ही दुर्घटना, कशामुळे हा ऍक्सिडेंट झाला याचा अहवाल देतील.
जवळपास 1 वाजेच्या दरम्यान दुपारी एक घटना घडली. चामुंडा एक्सप्लोजिव्ह फॅक्टरी आहे आणि याच्यात जे वात बनवतात तर त्याच्यात ते स्टॉक होता त्यांच्या, जे मागील 24 तासामध्ये जे बनवतात मग ते त्यांचे जे स्टॉक आहे तिथे मग शिफ्ट करतात. मग त्याच्यात स्पार्क झाला किंवा आग लागली हे आतापर्यंत कळलेला नाही आहे आणि त्याच्यात जवळपास 4 ते 5 लोकांनी मृत्युमुखी पडलेले आहे असा एक प्रथमदर्शनी इथून माहिती मिळते. आता आम्ही हॉस्पिटलला जाऊ तिथे आणि 4 लोक जवळपास इंजर्ड झाले.
नमस्कार. जे चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनी प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी ज्या प्रकारे जो हादसा आज दुपारी 1 वाजता दरम्यान झालेला आहे, तर या ठिकाणी रामटेक लोकसभा क्षेत्राचे नवनियुक्त खासदार या ठिकाणी पाहणी करता आलेले आहे. तर आपण या ठिकाणी रामटेक लोकसभा क्षेत्राचे नवनियुक्त खासदार श्यामकुमारजी बर्वे या ठिकाणी पाहणी करता आलेले आहे. तर काय सर म्हणणार, या ठिकाणी जो सतत हादसा होत या अमरावती रोडवर हादसा होत आहे,
सध्या मी सर्व अधिकाऱ्यांसोबत माहिती घेत आहे, कशा प्रकारे स्फोट झाला, कशामुळे झाला, किती लोक इंजूर्ड झाले आहे, किती लोक मयत झालेले आहे. तर सर्व माहिती घेतल्यावर मी आपल्याला सर्व सांगणारच आहे. आणि कोणाची चूक आहे त्याला सोडणार नाही, ज्याची चूक आहे त्याच्यावर कारवाई करणार नाही.
सर कळण्यात आलं की या ठिकाणी अग्निशामक पण या ठिकाणी उपलब्ध होतं नाही.
सर्व माहिती तेच घेत आहे. ते घेतल्यानंतर मी सांगतो तुम्हाला काय काय इथं न पाहिजे होतं आणि काय नाही आहे. आणि ह्या परिसरामध्ये जे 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 काही याने स्फोटक पदार्थ बनतात असे किती फॅक्टरी आहे आणि त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे ते सर्वांचे ऑडिट करायला लावू आपण प्रशासनाला आणि जे दोषी आहे त्याच्यावर कारवाई निश्चितच इथं कारवाई करण्यात येईल आणि मयतकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना मुआवजा मिळाला पाहिजे, जे जखमी आहेत त्यांच्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट झाला पाहिजे. हे सर्व गोष्टीवर मी चर्चाच करत आहे. SDO आहे, आमचे सर्व पोलीस प्रशासन आहे, त्यांच्यासोबत माहिती पूर्ण घेतल्यानंतर व्यवस्थित मी सांगतो काय करायचं.
सरांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ज्या अमरावती रोडवरील ज्या कंपनी आहे, ज्या ठिकाणी सतत या प्रकारे हादसा होत आहे, तर नवनियुक्त खासदार श्यामकुमारजी बर्वे यांचं मनोगत असं आहे की आम्ही नक्की याला ऑडिट करायला लावू, कुठेतरी जे अवैधरित्या या ठिकाणी कामं चालू आहे यांना आम्ही नक्की या कंपन्यांना आम्ही आश्वासन देऊ.
प्रोव्हाइड केली पाहिजे. आता या सेफ्टीमध्ये काहीच नाही इथे, ना ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स एक सुद्धा ॲम्ब्युलन्स नाही. म्हणजे नॉर्मली कोणी गंभीर जरी झाला तरी त्याला न्यायला काहीच म्हणजे सुविधा नाही आहे, सेफ्टी नाही. वरून दुसरी गोष्ट, ॲम्ब्युलन्स इथे 2-2 तासानंतर आल्या. सगळे जे गंभीर व्यक्ती होते ते तडफडतच राहिले. म्हणजे येईल तरी नागपूर ना अग्निशामकची एक सोलारची गाडी एक स्वतः लहानशी घेऊन आला. तोपर्यंत इथच्या कर्मचाऱ्यांनी पाईप लावून आग विझवली.
आग विझवली.
तोपर्यंत आग विझवली, तोपर्यंत काहीच नव्हतं. ते छोटीशी गाडी आली तोपर्यंत विझलेली होती आणि तोपर्यंत मृत्युमुखी जे लोक पावले ते तो मरणार, मेलेच.
तर मला एवढं सांगा की सर, ज्या ठिकाणी जे आप्त परिवार काही लोकांचा या ठिकाणी मृत्युमुखी पावला किंवा गंभीर झाला, तर मला सांगा की किती किती वर्षाचे होते ते आणि त्यांच्या परिवार, त्यांच्या मागे कशा प्रकारे परिवार होता?
परिवार म्हणजे सगळे गरीब गरीब घरचेच आहेत आणि मुली 20 ते 25 वया गोट्यातल्याच आहेत जास्त. आणि जो व्यक्ती
आणि मुलींचं लग्न झालं?
नाही नाही, एक मुलीचं लग्न झालंय, बाकी लग्न बिना लग्नाच्या.
सगळ्यात मोठा शोकाकुल या ठिकाणी की ज्या मुली ज्यांनी आपल्या जीवनाला जगण्यासाठी 7 ते 8 किंवा 10 हजाराची नोकरीसाठी या ठिकाणी ना सेफ्टी, ना अग्निशामक, ना कुठेतरी ॲम्ब्युलन्स, त्या मुली तडफडत होत्या आणि तडपता तडपता कोणीच त्यांना वाचवण्यासाठी आलं नाही, कारण या कंपनीमध्ये ना ॲम्ब्युलन्स आहे ना अग्निशामकची गाडी आहे. कुठेतरी करण्यात आलं जनतेकडनं की या ठिकाणी छोटीशी पाण्याच्या टंकीनी ते विझवण्यात आलं. म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न असा आहे, दाखवण्याचा प्रयत्न असा की या ठिकाणी तीन तीन गाड्या दाखवण्यात आल्या. आता कुठेतरी तीन तीन गाड्या या ठिकाणी दाखवण्यात आल्या, प्रशासनाने तीन तीन गाड्या दाखवल्या, पण या कामगारांनी किंवा या स्थानिक लोकांनी सांगण्यात आलं की ती आग फक्त छोट्याशा एका पाण्याने विझवण्यात आली. म्हणजे ते कामगार ज्या प्रकारे तडफडत होते, तर तुम्ही सगळे निषेध करणार या ठिकाणी? सगळे निषेध करणार? आणि या अशा सलग या ठिकाणी या अमरावती रोडवर असे हादसे होतात आणि गोरगरीब या ठिकाणी मृत्यू पावत आहे, तर हे सगळे कामगार, स्थानिक लोक या सगळ्या या गोष्टीचा निषेध करत आहे. तर या ठिकाणी जे कामगार आहे, आपण त्यांचं खरंच मनोगत जाणून घ्या. सर, तुमचं नाव काय? काय वाटते हा हादसा?
सर, माझी तर आता सेकंड शिफ्ट आहे. मी आलेला होतो, पण काही वर्कर, मी 1, हो, 1:15 वाजता आलो मी तर. मी 1:15 वाजेपासून 2:30 वाजेपर्यंत होतो, तरी अजिबात ॲम्ब्युलन्स नाही.
ॲम्ब्युलन्स नाही आली?
नाही.
तर जो हादसा या प्रकारे या ठिकाणी झाला, तर जे कामगार या ठिकाणी काम करत होते तर तडफडत होते.
एवढं तडफडत होते, मला रडू आलं. मला जायची इच्छा नव्हती. मी आता पण मला पुरं
काय वाटतं तुला, हा हादसा आहे की काय आहे?
मला हादसा तर नाही वाटत सर, कारण की एवढं जर होऊन जर प्रशासन जागलं नाही तर मर्डरच आहे.
हा मर्डर आहे?
मर्डरच आहे.
या कामगाराचं म्हणणं आहे की हा हादसा नाही, हा मर्डर आहे. आपण यांच्याकडे जाणून घेऊया.
इथं कसं आहे सर, हे कंपन्यामध्ये लिमिटपेक्षा जास्त काम केले जाते.
लिमिटपेक्षा जास्त काम.
आणि लिमिटपेक्षा जास्त साठा असते, त्याच्यामुळे हे घटना घडत असते.
ही घटना. आणि तुम्हाला काय वाटतं, या कंपनीमध्ये ज्या प्रकारे सेफ्टी नाही, काही नाही, तर काय वाटतं तुम्हाला?
ते लंच टाइमचं होतं वेळ. अगोदर लेडीज जेवण करतात, नंतर जेंट्स जेवण करतात. तर जेंट्सच्या जेवण करण्याच्या टायमिंगला हे हादसा झाला.
जेवण करण्याच्या टायमाला हादसा झाला.
म्हणण्याचा उद्देश, लंच टाइम एका वेळेस नाही घेत.
नाही घेत.
म्हणजे
सर, या ठिकाणी कामगारावर अन्याय होत आहे असं तुमचं म्हणणं आहे? या कामगाराचं म्हणणं आहे की या ठिकाणी कामगारावर जो अन्याय होत आहे आणि या दादांचं म्हणणं आहे की हा हादसा नाही, हा मर्डर आहे. म्हणजे ही जी कंपनी आहे, सलग ही कंपनी, या रोडवरील कंपनी कुठेतरी अवैधरित्या कामगाराकडनं काम काढत आहे. आणि ह्या ज्या प्लांटमध्ये बघूया, हा जो प्लांट आहे, या ठिकाणी काय भरून आहे सर इथे? या ठिकाणी पूर्णपणे बारूद, ही अवैधरित्या बारूद या ठिकाणी आपण बघूया. बिल्डिंग नंबर 26, बिल्डिंग नंबर 26 या ठिकाणी ज्या प्रकारे आहे ते पूर्णपणे बारूद या ठिकाणी आहे, ही ओपन आहे आणि या ठिकाणी कामगारांवर सगळ्यात मोठा अन्याय होत आहे. ही ती कंपनी आहे.
तिथे काय, तिथे काय, बारूद आहे तिथे.
या ठिकाणी या रोडवरील दोन ते तीन वेळा सलग हा टेस्टिंग एरिया आहे म्हणतो.
पेटवून पाहिजे.
आणि इकडे या. ओपन बारूद.